विकासरत्न दिलीपराव माने बिगर शेती सहकारी पतसंस्था नान्नजचे चेअरमन व नान्नज ग्रामपंचायत सदस्य माननीय विश्वजित भैया भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन सुतार, प्रोपायटर, सई डाळमिल, नान्नज. सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीसह राज्यातील तब्बल चौदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्यात. अतिवृष्टी आणि नद्या ओढ्यांना आलेल्या महापुरामुळे निवडणुका घेणं सध्या जिकीरचं ठरलंय. त्यामुळे राज्याच्या सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभागानं या निवडणुकांना पंचेचाळीस दिवसांची स्थगिती दिली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचा हिरमोड हा होऊ शकतो. सहकार, पणन, वस्त्रोद्योग विभागानं राज्यातील चौदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका पंचेचाळीस दिवसांसाठी स्थगित केल्या आहेत. त्या टप्प्यावरती निवडणुका स्थगित करण्याचा आदेश सव्वीस सप्टेंबर रोजी काढण्यात आला आहे. स्थगित झालेला हा टप्पा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होण्याची शक्यता आहे. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ निवडणुकांसाठी सव्वीस सप्टेंबरपासून उमेदवारी अर्जाची विक्री आणि स्वीकृती सुरू करण्यात आली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तीन ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. पहिल्या दिवशी तीन ऑक्टोबर रोजी एकतीस अर्जांची विक्री झाली असून एकाही उमेदवारानं अर्ज दाखल केला नाहीये. दरम्यान नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये उमेदवारी अर्जाच्या पहिल्या दिवसांपासून ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणानं दिलेल्या वेळापत्रकामध्ये आवश्यकता भासल्यास मतदान हे नऊ नोव्हेंबर रोजी तर मतमोजणी दहा नोव्हेंबरला होणार आहे. बाजार समितीच्या अठरा संचालकांसाठी निवडणूक होणार होती. या निवडणुकीसाठी पाच हजार दोनशे साठ एवढे उमेदवार पात्र ठरवण्यात आलेत. दरम्यान बार्शी बाजार समितीसाठी आमदार दिलीप सोपल आणि माजी आमदार राजेंद्र राऊत या पारंपरिक विरोधकांमध्ये सामना होणार आहे. त्यामुळे तालुक्याचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालं असतं. बार्शी विधानसभा निवडणुकीत राऊत आणि सोपल यांच्यात थेट लढाई होते. त्याच पद्धतीनं आता बाजार समितीसाठी ह्या दोन्ही नेत्यांच्या समर्थकांनी जोरदार तयारी केली होती. मात्र अतिवृष्टीमुळे राज्यातील चौदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका या पंचेचाळीस दिवसांसाठी पुढे ढकलण्यात आल्या आहेत.